मोठी बातमी सर आहे ती म्हणजे मतदान EVM वरच होणार आहे. ज्या विरोधातल्या याचिका होत्या त्या सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत. खरं तर या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊया आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, नेमकं सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं?
बिलकुल, आता ऑर्डर डिक्टेट करण्याचं काम चालू आहे, परंतु आता पहिलंच जो शब्द उच्चारलेला आहे कोर्टाने ते म्हणजेच की जे मतांच्या स्लिप आहेत ते ईव्हीएमशी संपूर्ण शंभर टक्के मोजणी करण्याची जी मागणी केली होती ती फेटाळण्यात आता आलेली आहे. त्यामुळे एक मोठा झटका म्हणावा लागेल. आणि याचिकाकर्त्याला याचिकाकर्त्यांनी मागणी केली होती की EVM सोबत जे व्हीव्हीपॅट आहे किंवा व्हीव्हीपॅट कंट्रोलर जो आहे तर त्याची तांत्रिक काही माहिती सुप्रीम कोर्टानं मागितली होती. त्यानंतर काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले होते. निवडणूक अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं, निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची उत्तरं दिली होती आणि याचिकाकर्त्याची ही जी मागणी होती ती शंभर टक्के व्हीव्हीपॅट जी आहे त्याची मोजणी करावी, ती मागणी आता फेटाळण्यात आलेली आहे. कारण त्यासाठी अवधी सुद्धा जास्त लागणार होता, कालावधी जास्त लागेल आणि निकाल येण्यासाठी सुद्धा उशीर होऊ शकतो. परंतु एवढ्या मोठ्या लोकशाही देशामध्ये निकाल येण्यासाठी जर काही दिवस जर उशीर लागला तरी चालू शकेल असं याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं. परंतु ते सुप्रीम कोर्टानं ऐकलं नाहीये आणि त्यांनी सांगितलेलं की जे काही मशीन आहे किंवा EVM आहे त्या संदर्भामध्ये काही सुधारणा या पुढच्या कालावधीमध्ये करता येऊ शकतात, परंतु याचा अर्थ असा नाही की आता संपूर्ण बॅलेट पेपरवरच आपण जायला पाहिजे, कारण निवडणूक आता हा दुसरा टप्पा चालू आहे, त्यामुळे इतक्यात यावर निर्णय घेता येणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे.
नक्कीच
आणि ही याचिका जी होती ती मागणी जी होती ती फेटाळून लावण्यात आलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद रामराजे तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर पुन्हा एकदा जाऊया सरांकडे. सर.
म्हणजे खूप महत्त्वाचा अपडेट आहे. म्हणजे EVM हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला होता ईव्हीएमच्या निवडणुका, आता व्हीव्हीपॅटचा काउंटिंगचा मुद्दा. आणि जसं राम सांगत होता, त्यांचा आर्ग्युमेंट हे होतं की